चांगले ते म्हणजे काका काकू तर असं असं कधी काही हे नाही, खूप चांगल्याने बोले राहत होते. तो पण हसून हसून ये खेळे आमच्यासोबत, इथेच खेळे.
शिक्षक होते तर रिटायर होते की?
नाही नाही, ऑन ड्युटी शिक्षक होते आणि काका तर MSCB मध्ये होते, महाजनको मध्ये. अंदाज तर नाही माहीत, पण असं म्हणते की मुलांनी मारलं बा. आणि आता तो कोणत्या शुद्धीत होता, का बरं मारलं, ते तर आता सगळं पोलीस व्हेरिफिकेशन होईल, इन्व्हेस्टिगेशन होईल, फॉरेन्सिक रिपोर्ट वगैरे येईल त्यांची, त्याच्यानंतरच माहीत पडेल. पण आता सध्या तर सांगू नाही शकत की का आहे बा. तो होता लहानपणापासून माझ्यासोबतच खेळे आहे. उत्कर्ष डाकोडे त्याचं नाव होतं, उत्कर्ष लीलाधर डाकोडे. त्याचं आईचं नाव अरुणा डाकोडे आणि वडीलचं नाव लीलाधर डाकोडे.
अ,